लय माफ पडायचं नाही बरं का, लगेच भिजवायचं,
लय डेअरिंग करणार नाही बरं का.
कारण भिजवायचं लगेच मार्गात पडायचं, कारण आपलाच पाय जाणार.
ती बवळे का बसले तेवढं पाहिजे का आत का?
नाही नाही,
हो, तीन टाकू द्या का अडीच?
कधी मामा ती बाहेर काढू का? तेवढा का ठेवते आत.
भातात लय झालं म्हणजे
महाराज, भातात मीठ बरोबर आहे ना?
तर जास्त त्यांनी लवकर द्यावी. ओम नमः शिवाय. येणाऱ्या गुरुवारी बोर मारायचा आहे, पॉईंट फिक्स केलेला आहे. सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी ही विनंती आहे. येथे पाण्याची एकदम बिकट परिस्थिती असल्यामुळे देवाला सुद्धा पाणी आंघोळी पुरते निघत नाही, त्यामुळे सर्वांनी मदत करावी ही विनंती आहे. ओम नमः शिवाय.
स्वरूपी टिकलं पाहिजे. ह्या ठिकाणी आपली पाण्याबद्दल परीक्षा आहे, फक्त पाण्याबद्दल परीक्षा आहे, बाकी कुठलीही परीक्षा नाही. त्यासाठी सत्तावीस मंत्र जप करायचे आहेत आपण सर्वांनी. हॅलो भाऊ, बोलू नका. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम हर हर महादेव. हे शंभो शंकरा, सर्व भक्तांचा आग्रह हीच आहे.
विष्णू महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सुखहर्ता वार्ता
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तो बरा रणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर वंदना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटताये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट.
लोकहारी आता तुझा
देव जय देव जय
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
लावण्या सुंदर मस्तकी बाळा, चैतन्य निर्मळ वाहे झोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती गोपाळ.
आरती वाळू कामाजी हौशी हर सागरे विश्वास पाषाण केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय कृपेनी प्रसाद धावी गंगा. जय देव जय देव. शब्द थरथरला धरणी नभा, वामांगी रुक्माई घेते जळजोखा. इंद्राच्या ज्योती ब्रह्म एका, पाणी वाहेली मा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुझा. जय देव जय देव. माळा गळा घेऊनी कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव शूरवर घेऊनी किती, गरुडा हनुमंत पडले शिराती. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गडबड करायची नाही. आम्ही काय जास्त शाने बी नाही, पण थोड्याशा काय गोष्टी माहीत आहेत त्या तेवढ्या आम्ही सांगत असतो आणि ती भाविकापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करत असतो. आता या ठिकाणी गुरुवारी होल मारायचा आहे, तर ज्याच्या आणि जर थोडी थोडी भर टाकली तर होऊन जाते. ह्या ठिकाणी देवाला सकाळच्या दोनच बादल्या पाणी निघते. ह्या होलमध्ये संपूर्ण पाणी बंद झालेलं आहे. बाहेरचं पाणी आणून चालत नाही, त्याला शुद्ध पाणी लागते. त्यासाठी एवढी धडपड चाललेली आहे. आम्ही म्हणत नाही, बोजा टाकत नाही कोणावर. दुसरी गोष्ट प्रसादाची.